उभाट्या गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्यावर गंभीर आरोप जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळी भास्कर जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधले होते त्याचे साक्षीदार आम्ही आहोत त्यामुळे भास्कर जाधव यांनी घेतला भास्कर जाधव यांचा समाचार भास्कर जाधव जे काल बोलले ते आम्हाला समजलं कळलं भास्कर जाधव हा कासावीस झालेला माणूस आता त्याचं कारण कारण योगेश कदम रामदा रामदासबाई कदम आणि त्यांच्याही मतदारसंघामध्ये जे काय आमचा किरण भैया असेल उदय सामन असतील तिकडे शेखर निकम ह्यांनी जे काय कामांचा धूमधडाका लावलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्याही पायाखालची वाळू हळूहळू सरकायला लागलेली आहे कारण पूर्वीची जी पक्कड भास्कर जाधवांच्या मतदारसंघात होती ते हळूहळू कमी व्हायला हो लागली त्याचं कारण खेडचा काही मतदारसंघ तिकडं जातो चिपळूणचा काही त्या भाग गुवाहागरमध्ये जातो तर अशा प्रकारे ह्या तिन्ही पक्षाच्या आपल्या लोकांनी लोकनियुतीच्या त्यांना घेरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा कासावीत झालेला मनुष्य आहे पण हरकत नाही आहे आम्हाला त्यावरही काय बोलायचं नाही आहे परंतु त्यांनी जे काय सांगितलं शब्द वापरलेले आहेत ते आम्ही ऐकलेले आहेत परंतु आमची जनता माझे मतदारसंघ माझे मतदार बांधव हे अत्यंत सुज्ञ आहेत हे अशा आव आणून बोलणाऱ्याच्या भूलथापानं बळी पडत नाही आहेत हे गेले तीन टर्म ह्या लोकांनी पाहिलं अनुभवलं आणि करूनही दाखवलं त्याच्यामुळे असे किती भास्कर जाधव येऊन घसा फोडून नरडं फोडून त्यांनी जरी आव आणायचा प्रयत्न केला तरी हा आमच्या महाड पोलादपूर माणगावच्या जनतेवरती काहीही परिणाम होणार नाही आहे त्यांनी त्यांच्या तिकडं काय होतं आहे का ते पाहावं परंतु तुम्हाला सांगू इच्छितो की ह्यांनी भास्कर जाधवांनी ही मुख्यमंत्र्यांशी संधान साधलं होतं हे आत्ता आव आणून बोलतायत परंतु त्यांनी पण संधान साधलं होतं की काय करायचं काय नाही ह्या सगळ्या परिस्थितीला आम्ही सामोरं आहोत त्यावेळेला ज्यावेळेला त्यांच्या ज्या काय चर्चा झाल्या आणि काय चर्चा घडवल्या पण हरकत नाही आहे आता जे आहेत तिथं त्यांना असू द्या आमचं त्याबद्दल म्हणणं नाही आहे परंतु की येणारा काळ हा पहिला खासदारकीचा आहे खासदारकीच्या ह्याच्यामध्येच हा मतदारसंघ गुहागरपर्यंत जातो रायगडचा त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी कळत जाईल की बाबा कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये जे आपले खासदारकीचे उमेदवार उभे राहतील त्याला जास्त मतं पडतायत मग गुहागरला पडतायत दापोलीच्या मतदारसंघात पडतायत महाडच्या पडतायत अलिबागच्या पडतायत पेनच्या पडतायत का श्रीवर्धनच्या पडतायत ह्या शाही मतदारसंघामध्ये हे त्यावेळेला त्यांना कळून चुकल आणि जे काय ते बोलत होते त्यावेळेला त्यांचे शब्द त्यांना आठवतील असं मला वाटतं